दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी घडामोड अशी आहे की उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग सकाळी 10 वाजल्यापासून वाढवण्यात आलेला आहे. पूर नियंत्रणाकरता म्हणून हा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे, कारण उजनीच्या धरण स्थानिक पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे जलाशयात पाण्याची आवक वाढलेली आहे. त्यामुळे सकाळी 10 वाजल्यापासून 90,000 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. याकरता भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा जलसंपदा विभाग आणि प्रशासनानं दिलेला आहे. दुसरीकडून वीर धरणामधून सुद्धा 7,800 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. याचबरोबर नीरा आणि भीमा नदीकाठी जोरदार पाऊस गेल्या 2 दिवसापासून पडतोय, त्यामुळं नदीमध्ये सुद्धा ओढ्या नाल्यांचं पाणी मोठ्या प्रमाणात मिसळतंय. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीची पाणी पातळी ही कमालीची वाढणार असून पूरसदृश स्थिती निर्माण होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. कारण पुढील 2 दिवस हे सोलापूर जिल्ह्यासह पुणे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. सध्या उजनीच्या जलाशय क्षेत्रामध्ये, पर्जन्य क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. करमाळा असेल, माढा असेल, याचबरोबर उजनी जलाशय काठी सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय. उजनी धरण हे जवळपास 106% इतकं भरलेलं आहे. धरणामधला एकूण पाणीसाठा 120.77 TMC इतका आहे आणि दौंडची जी आवक आहे ती 8,516 क्युसेक इतकी आहे. दुसरीकडं भीमा खोऱ्यामध्ये सुद्धा काही धरणांवर आज पावसाची नोंद आहे. यामध्ये वडजवर 11 मिलीमीटर पाऊस झालेला आहे, आंध्रावर 10 मिलीमीटर, चासकमानवर 18 मिलीमीटर, वडिवळेवर 8 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. याचबरोबर वीरवर 12, नाझरेवर 20, उजनीवर 33 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. गेल्या काही दिवसापासून भीमा खोऱ्यामधला पाऊस मंदावला होता, मात्र आज काही धरणांवर पावसाची नोंद आहे. तिथली 20 धरणं जी भीमा खोऱ्यातली उजनीच्या वरची जी 20 धरणं आहेत ती जवळपास 100% भरलेली आहेत. यामध्ये येडगाव, वडज, डिंभे, चिल्हेवाडी, कळमोडी, चासकमान, भामासखेड, वडिवळे, आंध्रा, पवना, कासारसाई, टेमघर, वरसगाव, पानशेत ही धरणं 100% भरली आहेत. तर निरा खोऱ्यातलं गुंजवणी, देवघर, भाटघर, वीर आणि नाझरे ही धरणंसुद्धा 100% भरली आहेत. उजनी धरण 106% इतकं भरलेलं आहे. सगळ्या धरणांवर सरासरी इतका पाऊस हा या पावसाळा हंगामामध्ये कोसळलेला आहे. सध्या पाणी सोडण्याची जी प्रक्रिया धरणांमधून सुरू आहे त्यात केवळ घोड धरणामधनं 3500 क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे, त्याचा फायदा उजनीला होतो आणि खडकवासला प्रकल्पातून 2105 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे.